रस्ता
बोगस काम झाले.
बोगस काम झालंय.
खचलाय जागी जागी.
बर.
खड्डे पडलेत.
किती दिवस झालं काम झालं?
1-2 महिने.
1-2 महिने झाले.
हो.
1-2 महिने रस्ता खचलाय.
खचला.
मग काम चांगलं झालं नाही का मग?
नाही नाही.
मग हे कोणत्या गावचे रहिवासी तुम्ही?
नमस्कार.
माळुंगे.
माळुंगे श्रीराम.
श्रीराम. नाव काय तुमचं?
बिंदुबाई दसरा डेरंगे.
डेरंगे. इथं काय तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात का?
हो.
बर.
सुनील डेरंगे.
सुनील डेरंगे. राहिला कोणतं पुढं?
इथंच माळुंगे.
माळुंगे श्रीराम.
हो. काम साईडने ज्या साईड पट्ट्या आहेत त्या काय व्यवस्थित केल्या नाही. खालचा भरावा टाकला, त्याच्यावर रोलर नीट फिरवला नाही. त्यामुळे पावसामुळे काय झालं, दबला गेला रस्ता. 2 महिन्यात त्याला खड्डे पडले. एक गाडी पलटी झाली त्या इथून जाता जाता एक 15 दिवसापूर्वी. आणि रोडच्या खाली एक टायर जरी उतरवला तरी लगेच फुटभर रस्ता खाली खचतोय.
रस्त्याचं काम कसं झालंय पण?
निकृष्ट झाले. त्याला डांबर कमी वापरले असं वाटते. आणि खालचं जे भरावा पक्का करायला पाहिजे होता तो पक्का नाही केला. पोकळ राहिला रस्ता, खालून वरून दिलं डांबर टाकून, त्याच्यामुळे ते महिन्याभरात उखाडलं.
आंबेगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या कळंब आणि मंचर या ठिकाणी असणारे पूल इंग्रजांनी बांधलेले आहेत. अजूनही ते शेकडो टन माल त्याच्यावरून वाहतूक केला जात आहे. अजूनही ते भक्कमपणे उभे आहेत आणि सक्षमपणे ते अजूनही तसेच आहेत. मात्र आंबेगाव तालुक्यातच असणारा म्हाळुंगे श्रीराम आणि सुपेधर या गावामध्ये जोडणारा रस्ता नुकताच झाला. मात्र हा रस्ता महिनाभरातच उखडल्याने नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात आहे. जागोजागी हा रस्ता खचला आहे. या रस्त्यासाठी 1 कोटी 42 लाख रुपयाची तरतूद शासनाने केली होती. मात्र एवढी तर मोठी तरतूद केली असतानाही हा रस्ता एक महिनाभरामध्येच खचला. जागोजागी खड्डे पडल्याने आणि खराब झाल्याने लोकांमध्ये मध्येच हा रस्ता खचल्याने या ठिकाणच्या नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणचे नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नक्की या रस्त्याची सध्याची अवस्था काय आहे, काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. खंडू कोकणे.
खंडू राहणार?
माळुंगे.
काय सांगा, या रस्त्याची सध्याची अवस्था काय?
हा रस्ता गेल्या 20 वर्षानंतर पहिल्यांदा आम्हाला नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे 2-4 वेळा पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी आम्हाला जवळजवळ 1 कोटी 42 लाख 99 हजार रुपये एवढे आम्हाला ह्या रस्त्यासाठी त्यांनी मंजूर करून दिले. सदरचं काम कॉन्ट्रॅक्टर वैभव वळसे हे निरगुडसरचेच आहेत आणि ह्या कामासाठी देखरेखीला त्यांचाच नातेवाईक रोहित हा असायचा. आम्ही वारंवार त्या रोहितला सांगायचो का काम जरा चांगलं कर, चांगलं कर, इथं हे टाक, तिथं ते टाक, तिथं मुरम टाक, तिथं लेवल काढून घे. पण तो नुसताच आम्हाला खोटी आश्वासनं द्यायचा, हो शेठ नका काळजी करू तुम्ही, आम्ही 100% रस्त्याचं काम चांगलं करू. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितले का हा खूप दिवसातून हा रस्ता इथं मंजूर झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक या रस्त्यावरती लक्ष ठेवून चांगल्या प्रकारचं उत्तम दर्जाचं काम या रस्त्याचं करा. परंतु ते तसं काहीही झालेलं नाही. हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. याच्यामध्ये डांबराचं प्रमाणही कमी वापरलेलं आहे. कार्पेटचं जर आपण थर पाहिला त्याच्यावरती तो जवळजवळ 20 mmचं जे एस्टिमेटला कार्पेट धरलं जातं त्याच्यापेक्षा ते जवळजवळ 10 mmच काय काय ठिकाणी पडलेलं आहे. आणि कार्पेट चालू असताना आम्ही त्यांचं काम बंद केलं होतं. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आम्ही या ठिकाणी बोलावले होते. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का तुम्ही काही काळजी करू नका, हा एवढा पावसाळा झाल्यानंतर आपण रस्त्याची अवस्था पाहू कशी आहे काय, नाही तर आपण त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पुन्हा चांगल्या प्रकारचं काम करून घेऊ.
निश्चितच तसं पाहायला गेलं तर आपण या रस्त्याने आलो त्यावेळी या रस्त्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेले दिसले. असं वाटत नाही की हा रस्ता महिनाभरापूर्वी झालेला आहे. शासनाने 1,42,99,000ची तरतूद केली असली तरी या कामावरती 40 लाख रुपये तरी खर्च केलेत का, असा प्रश्न या ठिकाणचे नागरिक विचारत आहेत. अजून
काय नाही, रस्ता झाला एक सव्वा महिना झालेला आहे फक्त, तरी त्या रस्त्याला एवढे खड्डे पडले तर ते काम म्हणजे एकदम बोगस झालेलं आहे. तरी ते आम्ही त्यांना वारंवार सांगून बी तरी बी त्यांनी होणार चांगलं आश्वासन देऊन देऊन आम्हाला फक्त त्यांनी याच्यावरती हवेवरती ठेवलं. पण ते काम एकदम म्हणजे खाल्ल्या पातळीचं होऊन गेलेलं आहे आणि मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. आता जायला यायला 20 वर्षानंतर हा रस्ता झालेला आहे.
झालेलं.
आम्हाला आश्वासन होतं बाबा चांगला होईल, 20 वर्षानंतर आपल्याला व्यवस्थित रस्ता बिस्त्याची हे होईल, पण काही त्याची हे झाली तरतूद झालेली नाही.
महत्वाचं म्हणजे सुपेधर म्हाळुंगे हा रस्ता 20 वर्षापूर्वी झाले होता. मात्र 20 वर्षानंतर हा या गावाला मिळालेला हा निधी होता आणि जो 20 वर्षानंतर एवढा मोठा निधी जो नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून मिळाला तर गाव समाधानी होतं. मात्र एवढा मोठा निधी मिळाल्यानंतर रस्ता झाल्यानंतर हा जर रस्ता एक महिना जर उखडून गेला तर भविष्यात यांना निधी कधी मिळणार आणि या रस्त्याकडे पुन्हा लक्ष कधी देणार, हाही मोठा प्रश्न निर्माण आहे. भविष्य काळामध्ये या लोकांना निधी कधी मिळणार आणि हा रस्ता पुन्हा कधी होणार हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. अजूनही आपल्यासोबत काही लोक आहेत, आपण त्यांची चर्चा करू. आता काय सांग, तुमचं नाव काय?
अरुण कोकणे.
राहणार?
राहणार माळुंगी.
म्हाळुंगे. हा जो तुमचा सुपेधर म्हाळुंगे रस्ता झालाय तो कशा पद्धतीने झालाय, चांगला झालाय का नाही, काम चांगलं झालंय?
नाही, चांगला नाही झाला, तो रस्ता खराब झालाय. सुरुवातीला इथं JCB चालू होता आणि रस्त्याला तिकडून गावापासून सुरुवात झाली तेव्हा JCB वाल्याला सगळ्या सर्वांनी सांगितलं होतं की जुना रस्ता आहे तो खालून असा उखडून घ्या पुढच्या यांनी, पण त्यांनी काही कुठं रस्त्याला खालून असं उखडला नाही आणि फक्त त्या याच्या JCBच्या पुढच्या फावड्यांनी असा आता वर खडून घेतला खाली.
त्याच्यामुळे तो रस्ता पूर्ण निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि जागोजागी खड्डे पडले रस्त्यांना. थोडं पण लोडची गाडी आली का पूर्ण खचलेले आहेत, रस्त्यांना भेगा पडल्या आहेत, असं पूर्ण रस्त्याची दुरवस्था झाली.
नक्कीच या रस्त्याची दुरवस्था झाली अशी या ठिकाणचे लोक सांगतात आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये ही भ्रष्टाचाराची जी कीड आहे ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, बोकळत चाललेली आहे. हा नक्की रस्त्यामध्ये भ्रष्टाचार कसा होतो हा ज्यावेळेस लोकांना प्रश्न पडतो तोही महत्वाचा आहे. कारण रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करत असताना हा जो रस्ता आहे आता देखरेखीकडे PWD खात्याकडे आहे. याचं इस्टिमेट म्हणजेच अंदाजपत्रकही हे सार्वजनिक बांधकाम विभागानेच केलेलं आहे. इस्टिमेट करत असताना इस्टिमेट जरी व्यवस्थित केलं असलं तरी मात्र देखरेख करत असताना याच्यामध्ये ज्या पद्धतीने मटेरियल वापरायला पाहिजे, ज्या पद्धतीने खडी वापरायला पाहिजे, ज्या पद्धतीने डांबर वापरायला पाहिजे ते वापरलं जात नाही. शासनाकडून सुपरविजन असणारे, देखरेख असणारे PWD अधिकारी असतील हे या ठिकाणी येतात, त्यांचं पाहणी करणं हे काम असतं. मात्र ठेकेदार आणि या ठिकाणी देखरेखीला असणारे अधिकारी एकमेकाशी हातमिळवणी करतात आणि अंदाजपत्रकामध्ये जे काही वस्तू वापरायला सांगितलं असतं, मटेरियल वापरायला सांगितलं, याच्यामध्ये काटछाट करून कसं तरी ओबडधोबड काम करून या ठिकाणी काम केलं जातं आणि या ठिकाणचे अधिकारी असतात हे काम पूर्ण झालं असं सांगून आणि जे काही इस्टिमेट अंदाजपत्रकामध्ये जे काही मटेरियल वापरायला सांगितलं हे वापरलं असं सांगून शासनाला कळवतात की यांनी काम पूर्ण केलेलं आहे. मात्र त्यामध्ये या ठिकाणचा जो ठेकेदार आहे आणि सुपरविजनला असणारे PWDचे अधिकारी हे हातमिळवणी करतात. याच्यामध्ये त्या सुपरविजनला असणाऱ्या अधिकाऱ्याला एक टक्केवारी दिली जाते, पैसे दिले जातात आणि त्याच्यानंतर हे बिल वरती जातं. वरती गेलेल्या अधिकाऱ्यांनाही माहीत असतं की हे काम बोगस झालेलं आहे, तिथेही पैसे काढण्यासाठी पैसे दिले. अशा पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार होतो. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अशी की 1 कोटी 40 लाखाच्या कामामध्ये लाखो रुपये हे अधिकाऱ्यांना ठेकेदारांनी वाटून घेऊन या कामामध्ये भ्रष्टाचार केलेला असतो. दिवसेंदिवस आंबेगाव तालुक्यामध्ये या अशा बोगस कामांची संख्या ही वाढत चाललेली आहे आणि हे अधिकारी यांना जबाबदार आहेत. नागरिकांचे पैसे असतील, सर्वसामान्य माणसाचे पैसे असतील, गोरगरिबांच्या कष्टाचे पैसे असतील, जे कर रुपये आपण भरतो. सर्वसामान्य माणूस पेट्रोल भरत असतानाही त्या पेट्रोलच्या किमतीच्या निम्म्या पैशाचा कर भरतो आणि हे अधिकारी ह्या पैशाचा अपव्यय करून हे जे पैसे आहेत हे वापरतात. आपल्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. तुमचं नाव सांगा.
परवीन नंदाराम कोकणे.
राहायला कुठे तुम्ही?
इथे मारून.
माळुंगे. काय सांग, कशी सध्या परिस्थिती?
सध्या परिस्थिती मी स्वतः माझी मिसेस सरपंच रोहिणीताई परवीन कोकणे आणि आम्ही दोघांनी येऊन इथे रस्त्याचं काम बंद केलं होतं, तरी त्यांनी जबरदस्तीने हे परत काम चालू केलेलं आहे. त्याच्यापुढे ते दमदाटीपणाने यांनी काम सुरू केलं होतं.
दमदाटी केली तुम्हाला? ठेकेदारांनी दमदाटी केली?
दमदाटी केली म्हणजे आम्ही पुन्हा समजा काही रस्त्याला काही झालं तर पुन्हा आम्ही रस्ता दुरुस्त करून देऊ शकतो.
हा महत्वाचा मुद्दा आहे का ठेकेदार असं म्हणतो की पुन्हा काही झालं तर आम्ही रस्ता दुरुस्त करू, परंतु ज्या ठिकाणी जे काही मटेरियल वापरायला एस्टिमेट मध्ये दिले त्या पद्धतीने मटेरियल न वापरता निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून किंवा कमी प्रमाणात मटेरियल वापरून रस्ता तयार करायचा आणि नंतर कुणाची तक्रार आली तर फक्त डागडुजीसाठी वरतून कुठेतरी खड्डे बुजवायचे, अशा पद्धतीचं काम करायचं हे एकदम काम चुकीचं आहे. आणि जर कामच चांगलं झालं तर खड्डे पडणारच नाही, ही महत्वाची बाब आहे. मग पुढे काय झालं?
कुठं काय ना, मग ते त्यांनी जबरदस्तीने काम चालू केले त्यांनी.
चालू केलं आणि काम पूर्ण केलं.
पूर्ण केलं.
आता या ठिकाणी कुठे पाटी लागली नाही, ठेकेदार कोण आहे काय सांगा?
ते वर्षेच कॉन्ट्रॅक्टर.
मग पाटी का नाही लावली त्यांनी?
त्यांनी नाही लावले अजून.
महत्वाचं म्हणजे या ठिकाणी रस्त्याला कोणत्याही प्रकारचं ठेकेदार कोण आहे याची पाटी लावलेली नाही किंवा माहितीची पाटी लावलेली नाही. या निकृष्ट कामाबाबत आपण अधिकाऱ्यांना फोन केला असता, या ठिकाणच्या नागरिकांनी अधिकाऱ्याला फोन केला असता असं सांगण्यात येतं का या ठिकाणी अजून काम पूर्ण नाही आणि त्यामुळे कामाची पाटी लावली नाही. मात्र तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी काम पूर्ण आहे का नाही याबद्दल आपण या ठिकाणच्या नागरिकांशी चर्चा करूया. आहे का नाही?
आता पूर्ण झालेलं आहे जसं त्यांचं.
आता आमच्या प्रेक्षकांना सांगा का या जर एखादं काम पूर्ण झालं असेल, म्हणजे समजा एस्टिमेट मध्ये जे काम दिलंय त्या कामात पूर्ण झाले, या ठिकाणचं कामाची लेअर कशी होती?
लेअर आता मला वाटतं पहिला GW होता, G2 होता, त्याच्यानंतर WBM होतं, त्याच्यानंतर कार्पेट होतं त्याच्यावरती.
बरं. कार्पेट नंतर?
कार्पेट नंतर सिलकोट होता.
सिलकोट. आता मला एक सांगा, शेवटची याच्यामध्ये हे कोणती होती, लेअर कोणता होता शेवटचा?
सिलकोटचा लेअर होता वरचा.
सिलकोटचा लेअर झालाय का?
झालाय, झालाय, झालाय.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी सिलकोटचा लेअर झालेला आहे, म्हणजेच कामाचे जे टप्पे होते ते पूर्ण झालेले आहेत. निकृष्ट का होईना पण कामाचे टप्पे पूर्ण झालेत. मात्र अधिकाऱ्यांना बोलला असता या ठिकाणचं काम अजूनही अपूर्ण असं सांगण्यात येतंय. मात्र आता कोणतं काम अपूर्ण राहिलंय का यांचं पितळ उघडं पडलंय हे याच्यामध्ये महत्वाचं आहे. ही जी तुम्ही कामाची पद्धत सांगितली तर याच्यामध्ये काम पूर्ण झाले का आता आणि एस्टिमेट मध्ये असंच काम आहे?
हो, हो, हो. हो.
ठीक आहे, या ठिकाणी एस्टिमेट मध्ये असं या ठिकाणी काम आहे. या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी आजी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगा, रस्ता कसा झालाय?
रस्त्याला खड्डे पडले, सव्वा महिना पण झालं होऊन, रस्ता झाला नाही अजून. खड्डे पडले, त्यांनी कडा दाबल्या नाही. आणि आता गाड्या गोड्या जायच्या, ह्या कशा जायच्या? आणि एवढे पैसे घेऊन ते बसल्यात आपल्या घरामध्ये.
कडा दाबल्या नाही म्हणजे साईड पट्ट्या तयार केल्या नाही.
हा, साईड पट्ट्या तयार नाही केल्या, खड्डे पडले, गाड्या जाती नाहीत आता, मोठ्या लोडच्या गाड्या असतात. आणि मग आता त्यांनी पैसे घेतले, ते घरात बसले, आम्ही हाय खड्ड्यांनी चालू.
याबाबत शासनाकडे पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार केली असता ते ह्या गोष्टीला नाकारत आहेत. महत्वाचं म्हणजे ह्या आजींना जर ह्या गोष्टी कळत आहेत का रस्त्याला खड्डे पडलेत, काम निकृष्ट दर्जाचं झाले, साईड पट्ट्या दाबलेल्या नाहीत, तर हे अधिकाऱ्यांना का कळत नाही, का त्यांना कळून घ्यायचं नाही, हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आपल्यासोबत या ठिकाणी एक तरुण आहेत. काय सांगा दादा? नाव सांगा तुमचं.
अक्षय कोकणे. सर, तुम्ही पाहिलं असेल की ह्या आता आमचा जो रस्ता तयार झाला आहे, आता जर रस्त्याचं महत्व विचार घेतला ना सर, तर डिंबे पासून वरचे जे गाव आहेत, म्हणजे डिंबे धरणाच्या वरच्या सगळ्या गावांना जोडणारा महत्वाचा रस्ता म्हणजे डिंबे धरणापर्यंत तो रस्ता. पण ह्या वर्षी पावसामुळे तो रस्त्याचा प्रॉब्लेम झाला, तो पूल तिथला वाहून गेला भरावा तिथला. त्यामुळे वरच्या पट्ट्यात जेवढी जनता आहे सर, सर्वांना आपले समजा डिंबे असेल, शिनोले असेल, घोडेगाव असेल, त्या महत्वाच्या ठिकाणी जोडणारा हा महत्वाचा रस्ता सर हा होता. आणि जर जर तुम्ही याचा विचार केला व्यवस्थित तर जवळजवळ 1.5 कोटी ह्या रस्त्यातला निधी उपलब्ध करून दिला.
1 कोटी 42,99,000 रुपये.
अगदी बरोबर. पण त्यानंतर त्या पैशाच्या मानाने जर विचार केला तर सर, रस्ता तुम्ही आता पाहू शकता, तुम्हाला काही ठिकाणी दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये की पहिल्याच पावसामध्ये, म्हणजे जवळजवळ महिनाभर होता कमी पाऊस चालू होता, त्या टायमाला पहिल्या पावसामध्ये हा रस्ता खचला आहे आणि त्याच्यानंतर एवढी त्याची दुरवस्था झालेली आहे की दुसऱ्या कोणत्या गाड्यांवर जायला त्याचा चान्स नव्हता. त्याच्यानंतर हा जो रस्ता खराब झाला, त्याच्यानंतर लोक वरच्या रस्त्याचा पर्याय म्हणून वापर केला सर. वरचा रस्ता पण एवढा धोकादायक आहे सर, कॅनलचा रस्ता, की ज्यावेळी ST वाहतूक असेल किंवा ॲम्ब्युलन्स असेल, त्या अतिशय अतितातडीच्या ज्या गरजा आहे त्यासाठी सुद्धा समजा तो पण एक खूप धोकादायक रस्ता होता सर तो. त्यामुळे आमची सर्व ग्रामस्थांची अशी प्रशासनाला विनंती असेल की त्यांनी हा रस्ता व्यवस्थित लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा.
नक्कीच या ठिकाणी लोकांची अशी मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा. मात्र दुरुस्त करूनही प्रश्न मिटेल का? तर ज्या पद्धतीने ठेकेदारांनी या कामामध्ये जे मटेरियल चोरलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने रस्ता निकृष्ट दर्जाचा केला आहे, तो रस्ता आता दुरुस्त करून खड्डे भरून नक्की हा विषय संपणार आहे का? आणि हे सगळं करत असताना माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी या गावाच्या विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि हा निधी उपलब्ध करून देत असताना या ठिकाणच्या जो काही या ठिकाणचा ठेकेदार आहे आणि त्याचबरोबर जे काही अधिकारी आहेत यांनी मिळून या ज्या कामामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे याची चौकशी होणार का, हेही महत्वाचं आहे. ते म्हाळुंगे श्रीराम या रस्त्याबाबत या ठिकाणची नागरिकांची शासनाकडं, नेत्यांकडं काय मागणी आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. दादा, तुमची शासनाकडे या रस्त्याबाबत काय मागणी आहे?
या रस्त्याची गुणवत्ता तपासणी व्हायलाच पाहिजे.
गुणवत्ता तपासणी व्हायला पाहिजे.
हो. आणि सर्व ग्रामस्थांच्या समोर व्हायला पाहिजे, शासनाने करून घ्यायला पाहिजे.
शासनाने, अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे.
अधिकाऱ्यांनी.
दादा, काय वाटतं तुम्हाला, काय
गुणवत्ता तपासणी व्हायला पाहिजे, चौकशी करावं.
चौकशी करावी आणि चौकशी आणि तिचा ठेकेदार दोषी आढळला तर
त्याच्यावर कारवाई करावी.
दादा, काय सांगा ना, काय?
आता एवढा मोठा निधी येऊन सुद्धा त्यांनी जर हे काम एवढं बोगस केलेलं आहे तर त्याची गुणवत्ता तपासणी करून ह्या परत आम्हाला हा रस्ता बनवून द्यायलाच पाहिजे, ही ग्रामस्थांची मागणी.
ग्रामस्थांची मागणी.
हो.
गुणवत्ता तपासणी अशी शासनाकडे मागणी.
Yes. हा.
दादा, तुमची काय मागणी?
या रस्त्याची चौकशी झाली पाहिजे, ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. हा रस्ता परत व्हायला पाहिजे डबल. हा नुसता डागडुजी करून नाही झाला पाहिजे, पूर्ण रस्ता व्हायला पाहिजे, अगोदर परत व्हायला पाहिजे रस्ता.
दादा, तुमची काय मागणी?
रस्त्याचे डागडुजी करण्यापेक्षा गुणवत्ता तपासणी करून व्यवस्थित आम्हाला चांगला व्यवस्थित नवीन रस्ता करून दिला पाहिजे त्यांनी, अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी.
दादा, तुमची काय मागणी?
या शासनाने ह्या रस्त्याकडे पुन्हा एकदा लक्ष देऊन हा रस्ता चांगल्या पद्धतीने पूर्ण करावा हीच आमची विनंती आहे.
दादा, तुमची काय मागणी?
आमची तीच मागणी आहे, सार्वजनिक विभागाने या रस्त्याच्या बाबतीमध्ये स्वतः लक्ष घातलं पाहिजे आणि स्वतः ठेकेदाराला बोलून गुणवत्ता तपासणी करून संबंधित रस्ता हा पूर्णपणे पुन्हा नव्याने करण्यात यावा अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
चौकशीच्या वेळी जर हा रस्ता जो तयार केला आहे, त्या रस्त्याच्या पद्धतीने लेअर टाकायला पाहिजे, त्याच्या पद्धतीने तुम्ही सांगितलं का थिकनेस द्यायला पाहिजे नव्हता, जेवढं मटेरियल वापरायला पाहिजे होता तेवढं मटेरियल वापरलेलं नाही. मात्र अधिकाऱ्याने ते मोजमाप पुस्तिका करत असताना, बिल काढत असताना जर लेखित शासनाला कळवलं असेल का तेवढं मोजमाप वापरलेलं आहे किंवा तेवढं मटेरियल वापरलं आहे, तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे का?
नाही, संबंधित कामाचं एकतर बिल कॉन्ट्रॅक्टरला अदा नाही केलं पाहिजे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हे बिल अदा नाही केलं पाहिजे. आणि गुणवत्ता तपासणी करताना आपल्याला त्याच्यामध्ये लक्षात येईल का खालचा लेअर किती जाडी त्यांनी 75 mm पकडलाय का कितीचं पकडलाय. एस्टिमेट प्रमाणे जर असेल काय अडचण नाही, पण तो 100% एस्टिमेट प्रमाणे केलेलंच नाही. म्हणून संबंधित ठेक्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणच्या ग्रामस्थांची मागणी आहे. जनतेच्या पैशातून शासनाने जो काही निधी उपलब्ध करून दिला आहे तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की याबाबत जाब विचारणं. मात्र नेते या ठेकेदाराला पाठीशी घालतात का किंवा अधिकाऱ्यांची चौकशी होणार काही, हाही मोठा प्रश्न या निमित्ताने विचारला जात आहे. अमोल जाधव, Pune superfast, Mhalunge, Shriram.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.